नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट तयार होणारं इन्स्टंट असं केसर कलाकंद. तर हे कलाकंद अतिशय थोड्या पदार्थांमध्ये तयार होतं, पण इतकं झटपट तयार होतं आणि चवीला अतिशय अप्रतिम लागतं. तर हे कलाकंद नक्की करून बघा. तर चला मग आपण व्हिडिओ पाहूयात. तर इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर कलाकंद बनवण्यासाठी शक्यतो म्हशीच्या दुधाचाच वापर करावा, त्यामुळे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध इथे घेतलेलं आहे. एका पसरट पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध लवकर आटलं जाईल. पण आपल्याला इथे जास्त वेळ दूध आटवायचं नाही आहे. तर आता इथं दुधाला बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. तर या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे दूध आणि जी काही साईडला लागलेली मलई असते ना ती दुधामध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून अगदी छान असं मलईदार कलाकंद तयार होईल. आता इथं मी केसर कलाकंद बनवते, त्यासाठी इथे मी केसर वापरते आहे. जर तुमच्याकडे नसेल केसर तर नाही वापरलं तरी पण चालेल. आता केसर पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. केसरमुळं कलाकंदाला अगदी छान रंग येतो यासाठी. आता हे इन्स्टंट कलाकंद आहे, यासाठी इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे. आता मिल्क पावडर जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी डेअरी व्हाईटनरचा देखील वापर करू शकता. तर आता हे अर्धी वाटी मिल्क पावडरमध्ये अर्धी वाटी दूध टाकायचं आहे. तर हे घरातलं नॉर्मल माझं दूध आहे, जे गरम करून थंड केलेलं होतं, कारण थंड दुधामध्ये मिल्क पावडर अगदी छान व्यवस्थित मिक्स होते. गरम दूध असेल तर त्यामध्ये गुठळ्या होतात, यासाठी गरम करून थंड केलेलं दूध वापरायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला हे जे मिल्क पावडरचं मिश्रण आहे ते आता या दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर दूध एकदा मी छान ढवळून घेतलेलं आहे आणि हे मिल्क पावडरचं पण एकदा मिश्रण छान ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून मिल्क पावडर छान अशी मिक्स होईल दुधात. आता हे एका हाताने आपल्याला स्लरी टाकायची आणि एका हाताने हे दूध मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाही आणि मिल्क पावडरचं मिश्रण देखील खाली तळाला लागणार नाही यासाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथून पुढे आपल्याला फक्त एक 5 ते 7 मिनटं दूध जे आहे ना ते थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी दूध इथे बघू शकता छान घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण यात आपण मिल्क पावडर वापरला आहे ना यासाठी. तर यामुळे आपल्याला दूध जास्त वेळ आटवावं लागत नाही. आता हे छान इथे बऱ्यापैकी घट्टपणा आलेला आहे. साईडची मलई पण मी छान काढून दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर इथं मी चवीनुसार साखर घेतलेली आहे, साधारण एक 5 ते 6 चमचे साखर टाकायची आपल्याला यामध्ये, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता. आता ही साखर या दुधात संपूर्णपणे विरघळून घ्यायची आणि एक 2 ते 3 मिनटं हे दूध आटवून घ्यायचं आहे. फार आटवायची गरज नाही आहे, अगदी 2 ते 3 मिनटात दूध छान आटलं जातं. बघू शकता दूध छान आटवून घेतलं आहे 2 ते 3 मिनटं. आता इथे मी 100 ग्रॅम पनीर घेतलं आहे. तर पनीरला मी छान असं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. आता हे पनीर आपल्याला या दुधामध्ये टाकून द्यायचं आहे.
तर इथे मी हे पनीर आहे ना 100 ग्रॅम घेतलं आहे आणि त्याला बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. आता हे पनीर या दुधात टाकलेलं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथून पुढे फक्त एक 5 ते 7 मिनिटात आपल्याला कलाकंदाचं मिश्रण जे आहे ना ते तयार होणार आहे. तर याला सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून पनीर खाली तळाला जाणार नाही आणि लागणार नाही. आणि हळूहळू याचे बुडबुडे देखील तयार होतात आणि हे अंगावर उडू शकतं, त्यामुळे आपल्याला अतिशय काळजीपूर्वक आहे ना हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान साईडनी पण आपल्याला कडेने काढून घ्यायचं आहे, मलाई काढून या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि हे सतत ढवळत राहायचं आहे. अगदी 5 मिनिटातच आपलं कलाकंदाचं मिश्रण जे आहे ना ते तयार होतं. तर पनीर टाकल्यानंतर ना अगदी लगेचच हे दूध आटतं आणि घट्ट तयार होतं. आता हे अजून मी याला ढवळून घेणार आहे. अजून आपल्याला 1-2 मिनटं लागतील, पण खूप प्रमाणात हे दूध उडतं, तर आपल्याला अतिशय काळजीपूर्वक त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकते आहे यावेळेस, तर एक पाव चमचा वेलची पावडर टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा याला छान ढवळून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला थोडंसं सॉफ्ट कलाकंद हवं असेल तर तुम्ही याच स्टेजला दूध जास्त न आटवता, आता जसं तुम्हाला दिसतंय दूध हे कलाकंदाचं मिश्रण, तर तुम्ही ते तूप लावलेल्या टीनमध्ये काढून त्याला सेट करू शकता. पण मला थोडंसं अजून आटवायचं होतं, त्यामुळे मी याला अजून थोडंसं आटवणार आहे. पण तुम्ही याच स्टेजला त्याला तूप लावलेल्या टीनमध्ये टाकून सेट करू शकता. तर नॉर्मल रूम टेम्परेचरवर सेट करायचं आहे आणि त्यानंतर ना फ्रीजमध्ये ठेवायचं आहे अर्धा तास, म्हणजे अगदी लगेचच हे सेट होतं. पण याला मी अजून एक 3 ते 4 मिनटं याला छान अजून शिजवून घेणार आहे. तर इथं आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. यामध्ये थोडंसं तूप टाकते आहे मी आणि तूप टाकलं की लगेचच मिक्स करायचं आहे. अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे. मिक्स करून हे लगेचच तूप लावलेल्या टीनमध्ये आता हे मिश्रण मी काढून घेणार आहे. तर खूप मस्त दाणेदार असं हे कलाकंद तयार होतं आणि चवीला फार अप्रतिम लागतं. वाटतच नाही की आपण पनीरचं कलाकंद खातोय, असं वाटतं की मस्त दुधाचंच कलाकंद आहे हे, असंच वाटतं. तर हे सगळं मिश्रण मी यात काढून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला चांगलं असं सेट करून घ्यायचं आहे. छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि यावर मी बदामाचे काप टाकणार आहे. तर बदाम मी बारीक चिरून घेतलं होतं, तर ते टाकून घेते. बदामाऐवजी काजू किंवा पिस्ता देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर बदाम टाकून घेतलेलं आहे, ते पण मी थोडंसं स्पॅच्युलाने सेट करून घेते या पद्धतीने. आणि याला रूम टेम्परेचरवर मी अर्धा तास सेट करून घेणार आहे. अर्धा ते 1 तासामध्ये आपलं हे कलाकंद तयार होतं. पण तुम्हाला छान थंड थंड आवडत असेल तर रूम टेम्परेचरवर थंड झाल्यानंतर ना याला 1 ते 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हे खाऊ शकता. तर मी याला छान असं रूम टेम्परेचरवर अर्धा तास सेट केलेलं आहे आणि त्यानंतर 1 तास फ्रीजमध्ये ठेवून मस्त थंड असं सर्व करते आहे. तर आता याचे पीसेस करूयात. मस्त पीसेस तयार होतात, म्हणजे वडी निघते याची, पण ती खूप सॉफ्ट आणि इतकी दाणेदार आहे ना की तोंडात टाकताच हे कलाकंद जे आहे ना ते विरघळतं. शिवाय हे कलाकंद उपवासाला देखील चालतं, तर तुम्ही उपवासाला देखील हे खाऊ शकता. आता श्रावण महिना चालू असल्यामुळे भरपूर उपवास असतात, तर त्यामध्ये तुम्ही हा गोडाचा पदार्थ म्हणून खाऊ शकता, जो खूप मस्त चविष्ट आहे आणि खूप दाणेदार आहे आणि खूप सॉफ्ट आहे. अतिशय माउथ मेल्टिंग असं हे कलाकंद आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये किंवा आता इथून पुढं सगळे सण सुरू होत आहेत, तर तुम्ही हे इन्स्टंट कलाकंद घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर खूप मस्त असं हे कलाकंद तयार झालेलं आहे. तर तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.